नमस्कार. मागल्या वेळेला आपण Mobile Friendly आणि not mobile friendly याबद्दल बघत आहोत. त्याबद्दल आता थोडी अधिक माहिती सांगतो आहे. Mobile Friendly इथं जर आपण क्लिक केलं आपण तर या ठिकाणी हे माझं जे वेब पेज आहे ते वेब पेज दिसेल. अर्थात हे W3.cssमध्ये केलं असल्यामुळे Mobile Friendly आहेच. आणि हे जर मी साईज हा कमी केला तर या ठिकाणी बघा इन्फॉर्मेशन लॉस होत नाही आहे, इन्फॉर्मेशन आहे तशीच आहे. इमेज विशेषतः बघा, इमेज थोडी लहान होती आहे पण पूर्णपणे दाखवलं जातं. आता इथं पेज पूर्ण ज्यावेळेस ओपन होतं मॅक्झिमम त्यावेळेस 3 कॉलम दिसत आहेत. आणि ज्यावेळेस साईज कमी करू आपल्याला तीच इन्फॉर्मेशन एका कॉलममध्ये, तसंच मोबाईलला पण असंच दिसणार आहे. त्यामुळे इथं इन्फॉर्मेशन लॉस होत नाही आहे. पण जर तुम्ही not mobile friendly हे जर बघितलं तर हे मुद्दा मी तयार केलेलं आहे, कारण Mobile Friendly बहुतेक सगळ्या 70-80% वेबसाईट Mobile Friendly असतात. पण एखाद्या जुनी वेबसाईट असेल किंवा ज्याच्यामध्ये हे ना मॉडर्न टेक्निक वापरलं नसेल तर त्यावेळी ते कशी दिसेल बघा. माझंच जे पेज होतं मगाशी दाखवलेलं ते मुद्दा मी तयार करून घेतलेलं आहे W3.cssचा रेफरन्स त्यातला काढून बघा ते पेज कसं दिसेल. ते पेज असं दिसेल, फुल ज्यावेळेस असतं फुल पेज त्यावेळेस सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. पण त्याचा साईज जर कमी केला, रिसाईज केलं तर बघा इथं टेक्स्ट मजकूर आहे तसा दिसतोय, परंतु इमेज ही निम्मीच दिसते. तर इमेज जी आहे तर जसं तुम्ही कमी जास्त कराल त्याप्रमाणे ते इमेज कट होत जाते. This is not mobile friendly. तर अशा काही जुन्या वेबसाईट्स आहेत ज्या अपडेट केलेल्या नाहीत त्या. ओके, तर अशा प्रकारे वेबसाईट दिसू नये म्हणून मोबाईल फर्स्ट हे टेक्निक त्या ठिकाणी वापरलेलं आहे W3.cssमध्ये. म्हणून आपण आपली वेबसाईट W3.cssमध्येच करणार आहोत. ओके, ठीक आहे, आज आपण थांबूयात.